Sinhagad रस्त्यावरील धायरी फाटा उड्डाण पुलावर कालव्याच्या रस्त्यावरून होणारी अवजड वाहतूक, RMC प्लांटवरून येणारे डंपर यांच्या वाहतुकीमुळे रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडले आहेत. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची चाळण झाल्याचे दिसते. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. तसेच सिमेंट कॉन्क्रीटच्या मिक्सरमधून रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट आणि खडी पसरल्याने संपूर्ण रस्त्यावर चिखल झाला आहे. यामुळे स्थानिक नागरिक, वाहन चालक त्रस्त झाले आहेत. खड्ड्यांमुळे काही काळ वाहतूक कोंडी होते. सिंहगड रस्त्यावर RMC प्लांटवरून सिमेंट कॉन्क्रीटची वाहतूक करणारे डंपर आणि मिक्सर मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. अनेकदा तर पाऊस पडला की रस्त्यावर खड्डे पडतात. खड्ड्यांबाबत वारंवार तक्रार करूनही खड्डे भरले जात नाहीत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून काही ठिकाणी डबके तयार झाले आहेत. डबक्यांमुळे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दुचाकीस्वारांचे नियमित अपघात होत आहेत. निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे रस्त्यावर केलेल्या डांबराची मलमपट्टी निघून गेल्याने लाखो रुपयांचा खर्च पाण्यात गेला आहे. प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकांच्या पैशांची उधळपट्टी केल्याचे चित्र आहे. खड्ड्यांमुळे नेमका रस्ता कुठे आहे असा प्रश्न वाहन चालकांना पडत आहे. विद्यार्थी, वृद्ध, गर्भवती महिलांना येथून चालणे धोक्याचे झाले आहे. या समस्यांकडे प्रशासन लक्ष देत नसल्याने नागरिक संतप्त आहेत. रस्त्यांची दुर्दशा होण्यास कारणीभूत ठरणाऱ्या संबंधित अधिकारी आणि RMC plant मालक, डंपरवाले यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.